चला तर आपण आंब्याच्या गरापासून घारगे बनवणार आहोत. घारगे नुसते लाल भोपळ्यापासूनच नाही बनवले जात, तर आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचेही घारगे एवढे छान आणि स्वादिष्ट लागतात. ओरिजिनल स्वाद देणारे असे आपण आज घारगे बनवणार आहोत. दोन आंब्यापासून खूप सारे ओरिजिनल स्वाद देणारे, ओरिजिनल कलर देणारे एवढे सारे घारगे एकदम सोप्या पद्धतीने आणि विशेष म्हणजे आठ दिवस टिकणारे असे घारगे आपण बनवणार आहोत. मुलांच्या डब्यासाठी किंवा प्रवासासाठी असे घारगे तुम्ही नक्कीच बनवून बघा. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, तर त्यासाठी मी घेतलेला आहे हा दोन आंब्याचा गर. ह्या आंब्याच्या गरामध्ये बिलकुल पाण्याचं एकही थेंब आपल्याला टाकायचा नाही आहे. पाणी नसल्यामुळे घारगे टिकण्यास मदत होते. आंबे कितपत गोड आहे त्यानुसार आपल्याला याच्यात गूळ टाकायचा आहे. आंबे जर थोडेफार आंबट असेल तर जेवढा गर तेवढाच गूळ टाकायचा, पण हा आंबा गोड असल्यामुळं मी गूळ हा चिरून घेतलेला आहे, किसून नाही घेतला. पाऊण वाटी, एक वाटी गर तर पाऊण वाटी असा मी गूळ टाकलेला आहे त्याच्यात ह्या वाटीना. तर आता आपल्याला हा गर आणि हा गूळ एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकून यामध्ये गूळ टाकायचा आहे आपल्याला आणि गूळ छान असा मिक्स करायचा, म्हणजे तुपामध्ये म्हणजे विरघळला जातो तो. ह्या अशा पद्धतीने चांगला मिक्स करून घेतला की लगेच याच्यात आपल्याला आंब्याचा गर टाकून घ्यायचा आहे आणि हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने छान. तुपामुळं काय होतं की हा गर किंवा गूळ एक कढईला किंवा तुमच्या पॅनला वगैरे खाली लागत नाही. असं छान याला मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स होईपर्यंत गूळ आणि गर एकजीव होईपर्यंत आपल्याला गॅसवरच ठेवायचं, मीडियम गॅसवर. आपल्याला गॅसवर इथपर्यंत ठेवायचं की काही पाण्याचं प्रमाण असेल तर ते कमी होईल आणि हे घारगे छान आणि स्वादिष्ट होते. चांगला स्वाद येण्यासाठी यात आपल्याला बडीशोप टाकायची आहे आणि हे चांगलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. बडीशोप ना काय होतं की टेस्ट छान लागते आणि आंब्याच्या गरामुळं काही बाधा होत नाही, पोट वगैरे दुखत नाही, त्यामुळं बडीशोप नक्कीच टाका. अर्थातच गोडाचा पदार्थ म्हटल्यावर चिमूटभर मीठ टाका त्याच्यामध्ये आणि परत याला चांगलं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे गॅसवर की यातलं सगळं पाण्याचा अंश कमी होईल आणि हे मिश्रण एकदम छान तयार होईल. आंब्याच्या घारग्यामध्ये आपल्याला काहीच टाकायची गरज नाही की जायफळ वगैरे, केसर किंवा कोणताही इसेन्स वगैरे टाकायची गरज भासत नाही, कारण आंब्याचा ओरिजिनल इसेन्स इतका छान असतो, काहीच टाकायची गरज भासत नाही. बडीशोप पण ऑप्शनल आहे, टाकू शकता नाहीतर नाही, आवडली तर टाकू शकता नाहीतर नाही टाकू शकत. ह्या स्टेजला पूर्णतः गॅस बंद करून घेतलेला आहे आणि मिश्रण आता थंड करायला ठेवायचं आहे. थंड झावे झाल्याशिवाय आपल्याला कणिक मळायची नाही. आपलं मिश्रण बघू शकता छान असं आता थंड झालेलं आहे, एकदम रूम टेम्प टेम्परेचरसारखं थंड झालेलं आहे. आता यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. एक वाटी गच्च भरून मी असं गव्हाचं पीठ याच्यात ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे जर थोडं तांदळाचं पीठ असेल तर टाकू शकता, कारण घारगे थोडे खुसखुशीत असे होतात त्यामुळं.
असं मिक्स करायचं. थोडं पातळसर वाटलं की परत थोडंफार गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. बिलकुल पाण्याचा थेंबही याच्यात टाकायचा नाही. आणि नंतर याला हातानं चांगलं मिक्स करून एकजीव करून त्याचा चांगला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही हा घारग्याचा जेवढा घट्ट गोळा मळसाल तेवढं घट्ट तुमचे घारगे हे कमी तेलकट होणार आहे. तर ह्या पद्धतीने आता तेल लावून थोडं सगळ्या बाजूनं हे मिक्स करून घ्यायचं आणि पीठ आपल्याला पाच मिनटं आपण ठेवलेलं आहे भिजण्यासाठी. आता आपण त पोळपाटाला असं तेल लावून घेतलं. तुम्ही एक एकही घारगा लाटून घेऊ शकता, पण मी पोळीसारखी एक चपातीसारखी एक कणिक घेतलेली आहे आणि आपण ते लाटून घेणार आहोत कणिक. याला पीठ वगैरे लावायची गरज नाही, बिलकुल ते कणिक हाताला पण चिटकत नाही, एवढी छान भिजल्या गेलेली आहे. आणि आपल्याला ही पोळीची साईजची पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजची अशी पोळी लाटून घ्यायची की आपण नेहमीप्रमाणे जे आपण पुऱ्या बनवतो घरी खाण्यासाठी गव्हाच्या पिठाच्या तशीच साईज ठेवायची आहे. जास्त जाड बनवले तर घारगे चांगले तळल्या जात नाही, जास्त पातळ बनवले तर घारगे फुगत नाही. त्यामुळं आपली मीडियम साईजची चपाती लाटून घ्यायची याची. बिलकुल याला पीठ वगैरे लावायची अजिबात गरज गरजच भासत नाही, कारण कणिक तुम्ही तशी मळली तसे घारगे तुमचे तयार होणार. तर आता आंब्याचा सीझन चालू आहे म्हटल्यावर असे घारगे नक्कीच करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी मीडियम साईजची पोळी लाटून घेतलेली आहे. एक वाटी घेतली मी कट करायला पुरीच्या आकाराची आणि अशा पद्धतीने हे घारगे छान असे कट करून घ्यायचे, म्हणजे एक सारखी साईज येते. इंडिव्हिज्युअल जर घारगे लाटून घेतले तुम्ही तर लहान मोठे साईजचे होते, त्यामुळं ही ट्रिक वापरली आणि हो घारगे करताना लवकर होते. अशा पद्धतीने मी सर्व घारगे करून घेतले. आता तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस नंतर मीडियम केलेला आहे. घारगे तुम्ही जेवढे स्लो तळवसाल तेवढे घारगे छान टिकून राहतात, म्हणजे खुसखुशीत राहतात. बिलकुल याच्यात आपण हळद वगैरे काहीच घातलेली नाही, ओरिजिनल कलर आहे आंब्याचा हा. विशेष म्हणजे कणिक घट्ट मळवली की घारगे तेलकट होत नाही. तेलकट न होण्याची ट्रिक हीच मोठी आहे. घट्ट मळायची आणि दहा पंधरा मिनटं भिजत ठेवायची, त्यामुळं घारगे बिलकुल घारगे किंवा पुऱ्याही तेलकट होत नाही. हे बघा किती टम्म फुगलेले आहे तुमच्यासमोर. चांगले ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला हे घारगे ना मीडियम गॅसवर असं तळून घ्यायचे आहे. यामुळं काय होतं, तुम्ही जर फास्ट गॅस केला आणि लगेच घारगं तळला की लगेच तो मऊ पडतो, त्यामुळं ही ट्रिक वापरा. तुम्ही घारगे करताना त्याच्यावर थोडे खसखसही टाकू शकता, पण मी नाही टाकली. तर ह्या अशा पद्धतीने आपण आता सर्व घारगे तळून घ्यायलो. बिलकुल उशीर लागत नाही आणि कुठं प्रवासात वगैरे चालले की असे घारगे तुम्ही करून घ्या, नक्की आठ दहा दिवस टिकून राहतात, कारण यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही, त्यामुळं घारगे खराब होण्याचे चान्सेस कमी असतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व घारगे करून घेतलेले आहे. कलर किती अप्रतिम आहे, एकदम पिवळा कलर आहे आंब्यासारखा आणि इतके टम्म फुगलेले आहे. बघू शकता तुम्ही, घारगे खायला इतकं स्वादिष्ट म्हणजे ओरिजिनल चव देतो, स्वाद देतो ते आंब्याचा. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच घारगे बनवा. तुमच्या मुलांना, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत आवडणारे असे घारगे आहे. घारगे काही नुसते लाल भोपळ्याचेच बनवत नाही, तर तुम्ही आंब्याचेही घारगे बनवू शकता. बघा किती छान असे एकदम मऊ अशी पुरी झालेली आहे ती बघा. आणि तेलकट म्हणसाल तर अजिबात तेलकट नाही आहे हे, बघा काहीच तेलकट नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की घारगे करून बघा. ब्राउनिश कलरवर तळा. ट्रिक नेमकी हीच वापरा, म्हणजे खराब होण्याची शक्यता नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.